नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आता लास्टचं आपलं ग्राउंड राहिलेलं आहे की मुंबई पोलीस मुंबई पोलीस व कारागृह, पुणे कारागृह या दोन किंवा तीन जिल्ह्यांचं लयतले आपलं आता ग्राउंड बाकी आहे आणि पेपर पण काही जिल्ह्यांचं बाकी आहे. तर आता बरेच मुलं विचारत आहेत की सर सोळाशे मीटरसाठी काही ट्रिक्स आहे का, शंभर मीटरसाठी काही ट्रिक्स आहे का? काहीसुद्धा नाही. कोण कोण म्हणतंय मुंबईची स्पेशल बॅच सुरू, कोण म्हणतंय न तुम्हाला जर मुंबईला आउट ऑफ ग्राउंड मारायचं असेल तर लगेच जॉईन व्हा. तर असं काय नाही मित्रांनो, कोणावरही विश्वास ठेवू नका. कारण तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही ग्राउंड दिले असतील दुसरे आता, तर त्यामुळे तुम्ही सात आठ महिने झालं प्रॅक्टिस करून देखील तुम्हाला तिथं ग्राउंडला तुम्ही क्वालिफाय झाला नसाल तर तुम्ही दहा दिवसात आणि पंधरा दिवसात कसं आउट ऑफ ग्राउंड मारणार? हे प्रत्येकाचं बिझनेस आहे, प्रत्येकजण अफवा फैलवतं, काही पण सांगत असतंय. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता आपलं जे तुम्ही आत्तापर्यंत करत आलेलं आहात, ग्राउंड असू द्या किंवा अभ्यास असू द्या, जे तुम्ही आत्तापर्यंत करत आलेला आहात तेच करत राहा, त्यामध्ये चेंजेस काय करू नका. कारण तुम्ही जर आता आठ महिने झाला वर्कआउट करताय आणि मध्येच येऊन अचानक जर वेगळंच वर्कआउट केलं तर तुमचं जे पहिलं ग्राउंड पडलं होतं, म्हणजे तुमचं बाकी जिल्ह्याला पन्नासपैकी चाळीस एक्केचाळीस पडलं असेल आणि मेरिट बेचाळीस त्रेचाळीस लागलं असेल, एक मार्कानं उडला असाल तुम्ही, तेवढे देखील तुम्ही जर दुसरं वर्कआउट काय चेंजेस जर केला तर तुम्हाला तेवढे देखील सुद्धा मार्क पडणार नाहीत. त्यामुळे कोणाच्याही अफवांवरती, कोणाच्याही बोलण्यावरती विश्वास न ठेवता तुमची जी प्रॅक्टिस चालू आहे तेच प्रॅक्टिस चालू राहू द्या, परंतु थोडीशी प्रॅक्टिस वाढवा, त्यामध्येच वाढवा, पण बाकीच्यांचं काही बघत बसून तेच करू नका, कारण तुमचं नुकसान होऊन जाईल. आणि ब-, बरेच मुलं काय म्हणतात, सोळाशे मीटरला काय ट्रिक्स आहे का? काहीसुद्धा ट्रिक्स वगैरे काहीच नाही. त्याला वन अँड ओनली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस असेल तरच तुमचं सोळाशे आउट ऑफ निघणार आहे, अन्यथा अजिबात निघणार नाही. तुमचे दोन चार मार्क शंभर टक्के जाणारच आहेत. शंभर मीटर देखील तशाच प्रकारे आहे. शंभर मीटर शंभरात एक मुलगा असा असतो की आउट ऑफ मारतो, आणि जो शंभर मीटर आउट ऑफ मारतो त्याचं सोळाशे पण आउट ऑफ असतंच असं नाही, त्यामुळे त्याचे पण कुठं ना कुठं मार्क जातात. कवचित एखादा मुलगा सोळाशे मीटर शंभर मीटर गोळा आउट ऑफ टाकणारा असतो, आणि जो मुलगा एस आर पी एफला शंभर मारतो तो पोलीस भरतीला शंभर मारेल असं काय नाही. ज्यानं बघा तुमच्या, अं, भरपूर तुमच्या डोळ्यासमोर उदाहरणं असतील, ज्या मुलानं एस आर पी एफला सत्त्याण्णव मारलेत किंवा एस आर पी एफला शंभर मारलेत, तो मुलगा जिल्हा पोलीसला पंचेचाळीस मार्क घेतो किंवा सत्तेचाळीस मार्क घेतो, कारण त्याचा गोळा जात नाही, शंभर पडत नाही. शंभर पडलं तर सोळाशे बाराच मार्काचा चौदाच मार्काचा पडतं. त्यामुळं कोणाचाही कोणालाही जज करू नका, कोणाचंही बघून तसं होण्याचा प्रयत्न करू नका.
जे आपलं ग्राउंड चाळीस आहे, बेचाळीस किंवा त्रेचाळीस कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. ते पण कसं की आपलं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडची प्रॅक्टिस जशी चालू आहे तशीच असून द्या, फक्त तुमचं जो टायमिंग होता रॅपिटेशनचा असून द्या किंवा प्रॅक्टिसचा वर्कआउट आठ आठशे असेल किंवा हजार असेल रॅपिटेशन, ती एक वाढवा किंवा स्पीड वाढवा, टायमिंग कवर करा त्या हजारचा, तशा प्रकारे तुमचं टायमिंग कवर होईल. तुम्ही उघ्याचं त्याचं बघून जर वर्कआउट करत बसला तर काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे शंभर असून द्या किंवा सोळाशे, ज्याला ट्रेक्सा नाहीत, स्टार्ट चांगला असतो तर शंभर मीटर आउट ऑफ होऊन जाईल. उगं हायनिंग बॅक किक केलं की स्पीड वाढतं असं काही नाही. त्यामुळं काय कोणाचं काही बघून काही बी करत बसू नका, त्याला रॅपिटेशन मारणंही मारणं आलं लक्षात तुमच्या. आणि आता मेन मुद्दा जो राहतो तो म्हणजे मुंबईचं जे ग्राउंड सुरू आहे ते आहे सिंथॅटिकवरती सुरू आहे ग्राउंड, बरोबर. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक मॅट मॅट प्रकारे असतात. आता भरती करणाऱ्या मुलांना तेवढी काय पडलेली नाही त्यावरती. जे स्पोर्ट प्लेअर असतात, ॲथलेट प्लेअर असतात, तो ते मुलं त्याच्यावरती ऑलरेडी अगोदर खेळून आलेले असतात, त्यामुळे त्यांना एक सेट झालेला असतो तो मुलगा. परंतु आता भरती करणारा मुलगा जर तिकडे गेल्यानंतर नवीन मुलाला मस्त शंभर हजारात एखादा मुलगा असा असेल की त्याला त्याच्यावर पळायला भारी वाटेल. ज्यावेळेस तुम्ही अचानक ऑन the spot पळायला जाता त्यावेळेस मांड्या भरून येतात. कवचित मुलं असतात त्याचं काहीच होत नाही, सर्रास मुलांच्या भरतात. त्यामुळं तिथं गेल्यानंतर तुम्ही आता समजा आपल्या सोलापूर, सातारा, कोल्हापूर ह्या ठिकाणच्या मुलांकडे सिंथेटिक ग्राउंड आहे, तिथे एक दिवस का होईना आत्ता तुम्ही तारखा पळायला चालू झाला, तुम्ही एकदा का होईना त्याच्यात जाऊन वॉर्मअप करा, स्पाईक लावून स्टार्ट काढा किंवा एखादी रॅपिटेशन मारा, तरी देखील तुमची मसल त्या मॅटवर फिट होती, नंतर तुम्हाला पळायची तिथं त्रास काय होणार नाही. परंतु अचानक ऑन the spot गेलं की मांड्या वगैरे जड येतात, एवढं खरं आहे मित्रांनो. आणि सिंथेटिकवर असं आहे की मातीपेक्षा भारी पळा येतं, फक्त तिथं ते सेट होणं, बॉडी सेट होणं गरजेचं आहे, एवढंच आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं सिंथेटिक ग्राउंड असेल तिथं जावा, वॉर्मअप करा, आठवड्यातून एक दिवस काढा. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सिंथेटिक ग्राउंड आहेत, पुण्यात तर भरपूरच आहेत, कोल्हापूरला आहे, त्यानंतर औरंगाबादकडं पण असेल, मराठवाड्यामध्ये ठराविक नसेल, चंद्रपूरमध्ये देखील आहे सिंथेटिक ग्राउंड, नागपूरला आहे, नाशिकला पण आहे. पण त्या मुलांनी तिथं जाऊन कमीत कमी एक दोन दिवस तरी प्रॅक्टिस केली करा. आता महिन्यातनं एकदा दोनदा तरी करा, तुमच्याकडे वेळ जेवढा शिल्लक आहे तेवढं. आणि मुलं काय म्हणतात, सिंथेटिकवर शूज कोणते चालतात? सिंथेटिकला कोणताही शूज चालतो, कोणताही शूज चालतो, स्लिप वगैरे होत नाही. पाऊस जरी आला तरी देखील होतो. आणि तुम्ही म्हणता बिना शूजचं पळतो, तर मित्रांनो बिना शूजचं जर पळाला तुम्ही तर तुमच्या पायाची सालटी जातील, कारण तो मॅट गरम होत असतो, गरम होत असतो तो, आणि तुम्ही बिगर ह्याचा पळा की तुम्हाला चटके बसतील, त्यामुळे पुढे येण्याची शक्यता आहे. त्यानंतर शंभर मीटर कसं पळणार तुम्ही, किंवा शंभर पहिल्यांदा झालं आणि त्यानंतर सोळाशे कसं पळणार, त्यामुळं शूज लावूनच सोळाशे तर पळा. आणि आता मुंबईला एक लहान जे सहा एम एमचे नील असतात ते घालून तुम्हाला पळायला परमिशन दिलेली आहे स्पाईक लावून. त्यामुळे तुम्हाला तिथे एक बेनिफिट आहे. ज्या मुलाचं टायमिंग बारा मार्काचं पडत होतं ते आउटअप पण मारू शकतो, कारण एवढा स्पंच असतो त्या सिंथेटिकला की तुमची मातीतली प्रॅक्टिस, डोंगरातली प्रॅक्टिस त्याच्यावरती एक हजार पर्सेंट जास्त ताकद लागत असते. त्यामुळे ते टायमिंग तुमचं कवर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दोन दोन मार्क सर्वांची वाढतील असा माझा तर अंदाजा आहे. त्यामुळं सिंथेटिकवर आहे म्हणून घाबरून पण जाऊ नका, लय हुरळून पण जाऊ नका. जेवढं तुमचं आहे तेवढंच कमीत कमी तिथं पण पडलं पाहिजे, जास्त नको. पण पंचेचाळीस आपल्याला इथं पंचेचाळीस पडतात म्हटल्यावर तिथं पन्नास नाही पडले तर नाही पडले, परंतु पंचेचाळीस तरी मार्क पडले पाहिजे, पंचेचाळीसपेक्षा कमी पडता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. आणि अभ्यास पण तसाच करा. उगं कोण बी चालू करतंय करतंय, नवीन बॅच चालू झालेली आहे, आउट ऑफ मारायचं असेल तर लगेच जॉईन व्हा. अजिबात कशावर विश्वास ठेवू नका, बिनधास्त तुम्ही जसं करत आलेलं आहे तसं करा, फक्त त्यामध्ये थोडीशी वाढ करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत प पोचवा, कारण ही लास्ट जिल्हा बाकी आहे, यानंतर आपल्याला ऑप्शन नाही. त्यामुळं इथं जो काय असेल तो तुमचा शंभर टक्के द्यायचा आहे, तरच तुम्ही रेसमध्ये टिकून राहणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.